कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
हजारो रुग्णालयांनी कॅशलेस उपचार देणं का बंद केलंय? पाच लाख एकाहत्तर हजारांना नारळ विकला गेलाय, तर सिबिल स्कोअर नसतानाही या लोकांना कर्ज मिळू शकतं. गणेशोत्सवाच्या सुट्टीत खुले जिजामाता उद्यान राहणार आहे. पाकिस्तानातील दंगलींसाठी न्यायालयानं पंच्याहत्तर दोषींना शिक्षा सुनावली आहे. संजू सॅमसनच्या जर्सीवर धोनी का लिहिलंय? तर योगी आदित्यनाथ यांच्यावरील चित्रपटाला हिरवा कंदील देण्यात आलेला आहे. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सव्वीस ऑगस्ट, वार मंगळवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे देशभरातील पंधरा हजारांहून अधिक रुग्णालयांची. देशभरातल्या पंधरा हजारांहून अधिक रुग्णालयांनी विमा कंपन्यांसोबतचे कॅशलेस उपचार करार संपवले आहेत. याचा थेट परिणाम हा सामान्य रुग्णांवर होणार आहे. कठीण काळात उपचारांसाठी खिशातनं पैसे मोजावे लागू नयेत म्हणून आरोग्य विमा घेणाऱ्या लोकांना आता स्वतः पैसे खर्च करावे लागू शकतील. हा निर्णय एक सप्टेंबरपासनं लागू होतोय. याचं मुख्य कारण म्हणजे रुग्णालयांची विमा कंपन्यांवरची नाराजी आहे. विशेषतः बजाज अलायन्स, केअर हेल्थ आणि निवा बुपा या कंपन्यांच्या कॅशलेस सुविधेवर बंदी घालण्यात आलेली आहे. रुग्णालयांचं असं म्हणणं आहे की विमा कंपन्या उपचारांचा खर्च वाढवण्यास नकार देत आहेत, उपचारांचा खर्च कमी करतायत, ज्यामुळे रुग्णालयांचं मोठं नुकसान होत आहे. हरियाणाच्या खासगी रुग्णालय संघटनेचे सदस्य डॉक्टर मनीष मधुकर म्हणतात की विमा कंपन्या दहा वर्षांच्या जुन्या दरानं उपचार देण्याचा आग्रह धरतायत. याचा अर्थ रुग्णालयांना आजच्या दरानुसार पैसे दिले जात नाहीयेत. उपचार खर्च दर दोन वर्षांनी अपडेट करावा लागतो, परंतु विमा कंपन्या हे मान्य करण्यास तयारच नाहीयेत. विमा कंपन्या औषधं, चाचण्या आणि खोलीचं भाडं कमी करतायत. तसंच रुग्णाला डिस्चार्ज दिल्यानंतर अंतिम बिल मंजूर करण्यास सुद्धा विलंब होतोय, ज्यामुळे रुग्णाला अनावश्यकपणे जास्त दिवस रुग्णालयात राहावं लागतंय. त्यामुळेच रुग्णालयांनी कॅशलेस सुविधा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. राजस्थानमध्ये सरकारच्या आरोग्य योजनेअंतर्गत उपचार देणाऱ्या सातशे एक खासगी रुग्णालयांनी आर जी एच एसमध्ये कॅशलेस उपचार बंद केले आहेत. या रुग्णालयांवर सरकारचे सुमारे हजार कोटी रुपये थकले आहेत. त्यामुळे पस्तीस लाखांहून अधिक सरकारी कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय अडचणीत आहेत. आरोग्य विमातील कॅशलेस सुविधा बंद करण्याच्या बातमीनं रुग्ण आणि पॉलिसीधारक चिंतेत पडले आहेत. जर तुमची policy Bajaj Allianz, Care Health किंवा निवा बुपा यांसारख्या कंपन्यांची असेल तर तुमच्या पॉलिसीची स्थिती नक्की तपासा आणि सोबतच रुग्णालयातनं कॅशलेस सुविधा निश्चित करा, जेणेकरून उपचारादरम्यान कोणतीही अडचण येणार नाही. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पाच लाख नारळांची. देवाची भक्ती आणि परंपरा अजूनही सर्वत्र स्वीकारली जाते. काळ कितीही बदलला तरी देवाप्रती असलेली भक्ती आणि श्रद्धा बदलत नाही. कर्नाटकातील बागलकोट जिल्ह्यातील जामखंडी तालुक्यातील चिक्कलाखी गावातून असाच एक प्रकार समोर आलाय, जिथे एका भक्तानं देवाला अर्पण केलेला नारळ लाखो रुपयांना लिलावात विकत घेण्यात आलेला आहे. या प्रकरणाची संपूर्ण परिसरात खूप चर्चा होते. गावात दरवर्षी एक मेळा भरवला जातो, ज्यामध्ये देवता आणि सिंहासनावर ठेवलेल्या वस्तूंचा लिलाव करण्याची परंपरा आहे. या वर्षी सुद्धा चिक्कलखी गावामध्ये मलिंगरायण मेळा भरला होता. श्रावण महिन्यातल्या विविध उत्सवांच्या शेवटी हा मेळा भरतो. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा हा मेळा भव्य पद्धतीनं आयोजित करण्यात आला होता. मेळ्याच्या शेवटी देवता आणि सिंहासनावर ठेवलेल्या वस्तूंचा लिलाव करण्याची परंपरा आहे. मलिंगरायाच्या सिंहासनावर पूजा केलेल्या नारळालाही विशेष महत्त्व आहे. हा सामान्य नारळ नाहीये, हा देवाला अर्पण केलेला नारळ आहे. भाविकांचा असा विश्वास आहे की त्याची किंमत करता येत नाही आणि या नारळाची लिलाव प्रक्रिया देखील सुरू झाली आहे. नारळाचा लिलाव एक ते दोन लाख रुपयांपासून सुरू झाला. अखेर त्याची किंमत पाच लाख एकाहत्तर हजार एक रुपयांवर पोचली, जी विजयपुरा जिल्ह्यातल्या तिकोट गावातील रहिवासी महावीर हरके नावाच्या एका भक्तानं खरेदी केली. नारळ खरेदी करण्यासाठी त्रिकोणी स्पर्धा झाली. ही स्पर्धा महावीर हरके, चिक्कलकी गावातील मुदुकप्पा पाटेदार आणि गोठे गावातील सदाशिव मागूर यांच्यात होती. अखेर महावीरला नारळ मिळाला. यापूर्वी त्याच महावीरनं लिलावात सहा लाख पन्नास हजार एक रुपयांना नारळ जिंकला होता. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे सिबिल स्कोअर बाबतची. सणासुदीच्या काळात जर तुम्ही पहिल्यांदाच बँक कर्ज घेण्याचा विचार करत असाल आणि तुमचा सिबिल स्कोअर नसल्याची काळजी वाटत असेल तर ही बातमी तुमच्यासाठी दिलासादायक आहे. आता क्रेडिट इतिहास नसलेले लोक सुद्धा बँक किंवा नॉन बँक वित्तीय संस्थांकडनं कर्ज घेऊ शकतील. सरकारनं असं स्पष्ट केलंय की पहिल्यांदा कर्ज घेणाऱ्यांसाठी किमान सिबिल स्कोअर अनिवार्य राहणार नाही. म्हणजे आता फक्त स्कोअरच्या आधारे कर्ज नाकारलं जाणार नाही.
सरकारनं असं निश्चित म्हटलेलं आहे की सिबिल स्कोअर आवश्यक नाही, परंतु याचा अर्थ असा नाहीये की कोणतीही चौकशी होणार नाही. बँकांना प्रत्येक ग्राहकाच्या पार्श्वभूमीची सखोल चौकशी करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. यामध्ये कर्ज अर्जदाराचे मागील पेमेंट वर्तन, कोणतीही जुनी कर्ज, पेमेंटमध्ये विलंब, सेटल केलेले किंवा पुनर्रचित कर्ज आणि बंद खाती यांचा सुद्धा समावेश असेल. या प्रक्रियेला ड्यू डिलिजन्स असं म्हणतात, जे प्रत्येक कर्जापूर्वी आवश्यक असतं. सरकारनं असं स्पष्ट केलंय की आरबीआयनं कोणताही किमान स्कोअर निश्चित केलेला नाहीये. म्हणजेच एखाद्या व्यक्तीचा स्कोअर हा सहाशे आहे की शून्य, केवळ त्यावर आधारित निर्णय घेतला जाणार नाही. आता कर्ज देण्यापूर्वी बँक तिच्या धोरणाच्या, विद्यमान नियमांच्या आणि कर्ज परतफेड करण्याची क्षमता या आधारावर कर्ज द्यायचं की नाही हे ठरवेल. सिबिल अहवाल आता फक्त एक आधार देणारा दस्तावेज असेल, अंतिम निर्णयाचा आधार नाही. अनेक वेळा लोक तक्रार करतात की त्यांचा सिबिल अहवाल मिळवण्यासाठी त्यांच्याकडनं मोठी रक्कम आकारली जाते आणि सरकारनं यावरही परिस्थिती स्पष्ट केली आहे. कोणतीही क्रेडिट इन्फॉर्मेशन कंपनी शंभर रुपयांपेक्षा जास्त शुल्क आकारू शकत नाही. पॉडकास्टची चौथी बातमी आहे वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालयाची. भायखळा पूर्व इथल्या वीर माता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय गणेश चतुर्थीच्या निमित्तानं बुधवारी सत्तावीस ऑगस्टला जनतेसाठी खुलं राहणार आहे. मात्र त्याच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे गुरुवारी हे उद्यान आणि प्राणी संग्रहालय बंद असेल, अशी माहिती महापालिकेकडनं देण्यात आलेली आहे. सामान्यपणे हे उद्यान दर बुधवारी साप्ताहिक सुट्टीमुळे बंद ठेवलं जातं, पण पालिकेच्या ठरावानुसार जर सार्वजनिक सुट्टी बुधवारी आली तर त्या दिवशी उद्यान आणि प्राणी संग्रहालय खुलं ठेवलं जातं. त्याच्या पुढील दिवशी ते बंद ठेवण्यात येतं. त्यामुळे मुंबईकर आणि पर्यटकांना सत्तावीस ऑगस्ट रोजी गणेशोत्सवाच्या सुट्टीत प्राणी संग्रहालय आणि उद्यान पाहण्याची संधी मिळणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पाकिस्तानची. पाकिस्तानच्या दहशतवाद विरोधी न्यायालयानं पाकिस्तान तेहरीक ए इन्साफ पक्षाच्या एकोणसाठ नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना दहा वर्ष सोळा जणांना तीन वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावली आहे. तसंच पाकिस्तान मुस्लिम लीग नवाज पंजाबचे अध्यक्ष राणा सनाउल्लाह यांच्या घरावर हल्ला केल्याच्या प्रकरणात चौतीस जणांची निर्दोष मुक्तताही करण्यात आलेली आहे. एकूण एकशे नऊ आरोपींपैकी पंच्याहत्तर जणांना न्यायालयानं शिक्षा सुनावली आहे.
पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. केरळ क्रिकेट लीग दोन हजार पंचवीस मध्ये भारतीय क्रिकेट स्टार संजू सॅमसन पुन्हा एकदा चर्चेत आहे. पंचवीस ऑगस्ट रोजी तिरुवनंतपुरम इथल्या ग्रीनफील्ड इंटरनॅशनल स्टेडियमवर कोची ब्लू टायगर्सकडनं खेळताना त्यानं एक वादळी खेळी केली. या सामन्यात त्याच्या संघानं शेवटच्या चेंडूवर विजय मिळवला. पण या दरम्यान संजूच्या जर्सीनंही चाहत्यांचं लक्ष वेधून घेतलं. संजूच्या जर्सीवर धोनी हे नाव पाहून चाहते आश्चर्यचकित झाले. चाहत्यांना प्रश्न पडला की हे महेंद्रसिंग धोनीशी संबंधित आहे का? खरं तर कोची ब्लू टायगर्सच्या जर्सीवर प्रायोजक म्हणून धोनी हे नाव छापलेलं आहे. हा धोनी ॲपचा लोगो आहे, जो या संघाचा अधिकृत प्रायोजक आहे. हा लोगो सर्व खेळाडूंच्या जर्सीवर आहे आणि संजू देखील त्याचाच एक भाग आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे योगी आदित्यनाथ यांच्या जीवनावर आधारित चित्रपटाची. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्या जीवनावर आधारित Ajay the untold story of a Yogi या चित्रपटाच्या प्रदर्शनाला उच्च न्यायालयानं हिरवा कंदील दिलाय. हा चित्रपट कोणत्याही दृश्याला कात्री न लावता प्रदर्शित होणार असून निर्मात्यांना प्रदर्शन प्रमाणपत्र देण्याचे आदेश केंद्रीय चित्रपट प्रमाण मंडळाला दिले आहेत. वारंवार आदेश देऊनही सीबीएफसी तर्फे चित्रपटाला प्रदर्शन प्रमाणपत्र दिलं जात नव्हतं. त्यामुळे चित्रपटाच्या निर्मात्यांच्या याचिकेवर निर्णय देऊ, पण त्याआधी स्वतः चित्रपट पाहू, असं न्यायमूर्ती रेवती मोहिते डेरे आणि न्यायमूर्ती डॉक्टर नीला गोखले यांच्या खंडपीठानं गेल्या आठवड्यात स्पष्ट केलं होतं. याच पार्श्वभूमीवर या प्रकरणी सुनावणी झाली. आपण हा चित्रपट पाहिला असून त्यात काहीही आक्षेपार्ह आढळलेलं नसल्यामुळे कोणत्याही दृश्याला कात्री न लावता तो चित्रपट प्रदर्शित केला जाऊ शकतो, असं खंडपीठानं म्हटलंय. तसंच चित्रपटातील काही दृश्यांना कात्री लावण्याची शिफारस करणारा सीबीएफसीचा आदेश खंडपीठानं रद्द करून चित्रपटाला प्रदर्शन प्रमाणपत्र देण्याचे आदेश दिले आहेत. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.